अहिल्यानगर शहरातील जिल्हा परिषद कार्यालयासमोर राष्ट्रीय दलित हक्क आंदोलनाच्या जिल्हाध्यक्षा यमुना भालेराव यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण केलंय. अहिल्यानगरमधील राष्ट्रीय दलित हक्क आंदोलन जिल्हा अध्यक्षा यमुना भालेराव यांनी जिल्हा परिषद कार्यालय अहिल्यानगर येथे आमरण उपोषण केलंय. बोगस मयतेची नोंद केल्याप्रकरणी राहुरीतील पिंपरी अवघड येथील तत्कालीन ग्रामसेविका, सरपंच, सर्व सदस्य आणि गटविकास अधिकारी राहुरी यांची चौकशी होऊन कारवाई व्हावी. तसेच गटविकास अधिकारी राहुरी यांना चौकशी अहवाल प्राप्त होऊन त्यांनी तत्कालीन ग्रामसेविका यांना पाठीशी घालून त्यांच्या चुकीच्या आणि खोट्या अहवालावर कोणतीही कार्यवाही न करता माझ्याशी चुकीचा पत्रव्यवहार करून दिशाभूल केल्याप्रकरणी चौकशी करून कारवाई करावी, या मागणीकरिता यमुना भालेराव यांनी अहिल्यानगर जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषण केले. तसेच राहुरी तालुक्यातील उमरे प्राथमिक शाळेतील तत्कालीन मुख्याध्यापिका तसेच प्रमोशन घेऊन केंद्रप्रमुख देवळाली प्रवरा निलिमा गायकवाड यांनी शासनाची फसवणूक करत बोगस घर मालक दाखवत घर भाडे घेणाऱ्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून घर भाडे वसूल करावे, अशी देखील मागणी उपोषणकर्त्या यमुना भालेराव यांनी केली आहे. आपली मागणी लवकरात लवकर मान्य करा, अन्यथा आमरण उपोषण सुरूच राहील असा इशाराही उपोषणकर्त्या यमुना भालेराव यांनी दिलाय. याबाबत दिलेल्या निवेदनात यमुनाताई भालेराव यांनी म्हटलंय, पिंपरी अवघड ग्रामपंचायत येथील कैलासवासी भानुदास धस यांचं प्रत्यक्ष निधन त्यांच्या राहत्या घरी कोपरखैराणे येथे सात जुलै दोन हजार पाच रोजी झाले. मात्र तरी देखील तत्कालीन ग्रामसेविका, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विस्तार अधिकारी आणि गटविकास अधिकारी यांनी संगनमत करत ग्रामपंचायतच्या नोंदीमध्ये चुकीची आणि फसवी मृत्यू नोंद तयार करून घेतली आहे. या बेकायदा कृतीमुळे शासनाच्या नोंदीचा गैरवापर झाला असून समाजात दिशाभूल निर्माण केली गेली आहे. तर गटविकास अधिकाऱ्यांच्या समितीनं चौकशी करून नोंद चुकीची असल्याचं स्पष्ट अहवालाद्वारे नमूद केलं असतानाही संबंधित अधिकाऱ्यांवर कुठलीच कारवाई झाली नाहीये. संबंधित प्रकरण अत्यंत गंभीर असून शासन आणि सार्वजनिक प्रशासनावरील लोकांचा विश्वास टिकवण्यासाठी तातडीनं योग्य कारवाई करणं आवश्यक आहे, असं भालेराव यांनी म्हटलंय. तसेच शासनाची फसवणूक करून बोगस घरमालक दाखवून घरभाडे भत्ता घेणाऱ्या निलिमा गायकवाड यांच्या प्रकरणात दोन महिने उलटूनही कारवाई झाली नाहीये. याबाबत पुरावा देखील सादर केला, मात्र कुठलीच कारवाई होत नाहीये. तक्रारीनुसार गटशिक्षण अधिकारी राहुरी यांनी एकोणावीस जुलै दोन हजार तेवीस रोजीच शिक्षण अधिकाऱ्यांना अहवाल सादर करत संबंधितांविरुद्ध कारवाईची शिफारस केली होती. मात्र त्या अहवालावर कुठलीच ठोस कारवाई झाली नाही. उलट संबंधित व्यक्तीलाच केंद्रप्रमुख पदावर पदोन्नती देण्यात आली. दोन महिन्याहून अधिक कालावधी उलटूनही आपल्या कार्यालयाकडून कुठलीच कार्यवाही न झाल्याने शासनाच्या निधीचा अपहार आणि भ्रष्टाचारास प्रोत्साहन मिळतंय, ही बाब गंभीर आहे, असंही यमुना भालेराव यांनी निवेदनात म्हटलंय.
मी यमुनाताई देवराव भालेराव, राष्ट्रीय दलित न्याय हक्क आंदोलन जिल्हा अध्यक्षा. मी दिनांक पंचवीस आठ दोन हजार पाच रोजी माननीय शिक्षणाधिकारी यांना निलिमा गायकवाड यांनी शासनाची फसवणूक करून घर भाडे घेतले या संदर्भात मी निवेदन देऊन सुद्धा अद्याप त्यांनी कोणत्याही प्रकारची त्या तिच्यावर कारवाई न केल्यामुळे मी पुन्हा त्यांना चार अकरा रोजी उपोषणाची नोटीस दिलेली होती, परंतु अद्यापही त्यांनी कोणतीही कारवाई न करता आणि तिला कोणत्याही प्रकारे तिच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल करण्यासाठी मी खरे हे निवेदन दिलेले आहे. कारण ज्या महिलेने निलिमा गायकवाड ही मुख्याध्यापिका होती आणि तिने कोणत्याही प्रकारे घरमालक हा बोगस दाखवला, त्या मालकाच्या नावावर कोणत्याही प्रकारे जागा नाही, कोणत्याही प्रकारे घर नाही, तरी सुद्धा त्या व्यक्तीच्या अशा व्यक्तीचं नाव दाखवून तिने शासनाची फसवणूक केली आणि घर भाडे घेतलेलं आहे. दुसरा एक व्यक्ती आहे, त्याचा ग्रामपंचायतीचा उतारा आहे आणि तो ग्रामपंचायतीचा उतार्यावरती खुली जागा आहे. अशा प्रकारे तिने शासनाची फसवणूक केलेली आहे. त्यामुळे मी यांना वेळोवेळी पत्र दिलेले आहेत आणि आमचे गट शिक्षणाधिकारी जे तत्कालीन होते नजन साहेब यांनी सुस्पष्ट अहवाल इथे शिक्षणाधिकाऱ्याला दिलेला असताना सुद्धा शिक्षणाधिकाऱ्यांनी कोणती कारवाई केलेली नाही, परंतु तिला पाठीशी घालून तिला गट तिला शिक्षण मुख्याध्यापिका असल्याने तिला केंद्र प्रमुख म्हणून पद दिलं. म्हणजे एक तक्रार असताना तक्रारदाराची कोणतीही शहानिशा केली नाही आणि तिला केंद्र प्रमुख केलं. असे शिक्षण अधिकाऱ्यांनी ह्या तिला पाठीशी घातलेला आहे. म्हणून मी आता पुन्हा तिच्यावर कारवाई करण्यासाठी, तिच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही, तिच्यावर चारशे वीसचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत मी इथे उपोषण हे माझं चालूच ठेवणार. तसेच पिंपरी अवघड ग्रामपंचायतीतील भानुदास रामजी रखमाजी धस हे दोन हजार पाच मध्ये मुंबई महानगरपालिका ह्या ठिकाणी मयत झालेले होते. परंतु एवढी मोठी धक्कादायक बाब अशी की दोन हजार बाराला त्या व्यक्तीचा पुन्हा पिंपरी अवघड येथे मृत्यू दाखवून त्यांचे नोंद झालेले आहे. या संदर्भात सुद्धा मी गट विकास अधिकारी राहुरी यांना पत्रव्यवहार केला. त्यांनी समिती नेमली, समितीने म्हणजे अहवाल त्यांचा सुस्पष्ट अहवाल दिला, परंतु तत्कालीन ग्रामसेविका जिने मला खोटी म्हणजे गट शिक्षण अधिकाऱ्यांना खोटी माहिती सादर केली का सदर हे न्यायप्रविष्ट बाब आहे, पण कोणतेही न्यायालय त्या संदर्भात केस चालू नाहीये, परंतु खोटे अहवाल सादर करून गट शिक्षण अधिकाऱ्यांना तिने चुकीची पत्रव्यवहार केला. परंतु गट शिक्षण अधिकाऱ्यांनी याची सुद्धा शहानिशा करायला पाहिजे का खरंच इथं कोर्टामध्ये न्यायालयीन प्रविष्ट आहे का, ही कोणत्याही प्रकारे यांनी शहानिशा केली नाही. वेळोवेळी मी पत्रव्यवहार पण केला तरी पण स गट विकास अधिकारी राहुरी यांनी त्या महिलेवर एक ते चार हे भरून पाठवण्याचं कोणतंही काम केलं नाही, म्हणून त्यांच्या विरोधात सुद्धा माझं मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांपुढे आज उपोषण चालू आहे. ते सुद्धा जोपर्यंत त्यांच्यावर चौकशी होऊन कारवाई होत नाही तोपर्यंत मी ते पण उपोषण, दोन्ही माझे उपोषण इथे चालूच ठेवणार.
Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.